नमस्कार, आपण पाहतात न्यूज मराठी आणि आता जाणून घेऊयात नीरा नदीच्या धरण प्रणालीमध्ये असलेल्या धरणांच्या पाणीसाठ्यासंदर्भात. नीरा नदीच्या खोऱ्यामध्ये मागील काही दिवसापासून संततधार पाऊस पडतोय, त्यामुळे या खोऱ्यात असलेल्या धरणांच्या पाणीसाठ्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे. भाटघर धरणामध्ये सध्या 91% पाणीसाठा असून या धरणामध्ये 21 TMC पाणीसाठा निर्माण झाला आहे. नीरा देवघर धरणामध्ये 10 TMC पाणीसाठा निर्माण झाला असून हे धरण आत्ता 87% भरले. वीर धरण हे 93% भरले असून वीर धरणात सध्या 9 TMC पाणीसाठा निर्माण झाला आहे. गुंजवणी धरण हे 77% भरले असून या धरणात 2.843 TMC पाणीसाठा निर्माण झाला आहे. वीर धरणातून सध्या 15,161 क्युसेक्स वेगानं पाणी हे नीरा नदी पात्रात सोडलं जाते. तर या चारही धरणात मिळून 43 TMC पाणीसाठा निर्माण झाला आहे. तर भाटघर धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये काल दिवसभरात 19 मिलीमीटर पावसाची नोंद करण्यात आली. नीरा देवघर धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये 63, वीर धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये 1 आणि गुंजवणीच्या पाणलोट क्षेत्रामध्ये काल दिवसभरात 70 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. वीर धरणातून नीरा नदीत अद्यापही 15,161 क्युसेक्स वेगानं पाणी सोडलं जातं आहे. त्यामुळे नीरा नदीकाठच्या लोकांना सतर्कतेचा इशारा पाटबंधारे विभागाच्या वतीनं देण्यात आला आहे. आमची ही माहिती आपल्याला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारची माहिती वेळोवेळी मिळण्यासाठी आमचं न्यूज मराठी हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.